दर्गा लाइटिंग ग्रुप मिरज यांच्या वतीने मिरासाहेब दर्ग्यात चादर अर्पण, उरूसपूर्व लाइटिंग कामास सुरुवात. मिरजेचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत ख्वाजा सय्यद मोहम्मद मीरा शमशुल उशाक हुसैनी चिस्ती रहमतुल्ला अलाय तसेच हजरत ख्वाजा सय्यद शमशुद्दीन शहीद ए अकबर गंजबख्श हुसैनी चिस्ती रहमतुल्ला अलय यांच्या दर्ग्यात दर्गा लाइटिंग ग्रुप मिरज यांच्या वतीने चादर अर्पण करून उरूसपूर्व लाइटिंग कामाची अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी दर्गा परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. दर्ग्याला चादर अर्पण करून सर्वांनी शांतता, सलोखा व उरूस यशस्वी होण्यासाठी प्रार्थना केली. येणाऱ्या 651व्या उरुसानिमित्त मीरासाहेब दर्गा परिसरात आकर्षक व भव्य लाइटिंग करण्यात येणार असून यासाठी दर्गा लाइटिंग ग्रुप मिरज यांना खादिम जमातीच्या वतीने मोफत लाइटिंग करण्याचा मान देण्यात आला आहे. यावर्षीच्या उरुसासाठी पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातूनही मोठ्या संख्येने भाविक मिरजेत दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी तसेच दर्गा परिसर अधिक प्रकाशमय व सुरक्षित ठेवण्यासाठी लाइटिंगचे नियोजन करण्यात आले आहे. हजरत मीरासाहेब दर्गा हा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानला जातो. विशेष म्हणजे या दर्ग्यात पहिल्या चादरीचा मान परंपरेने चर्मकार समाजाला दिला जातो. ही बाब मिरजेच्या सामाजिक सलोख्याचे प्रतीक आहे. त्यामुळे हा दर्गा मिरजकरांचे श्रद्धास्थान व दैवत मानला जातो. या कार्यक्रमावेळी दर्गा लाइटिंग ग्रुप, मंडप डेकोरेटर्स, खादिम जमातचे सदस्य व विविध सामाजिक घटकांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उर्साच्या तयारीला आता वेग आला असून संपूर्ण मिरज शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.